शेतकऱ्यांचा पूर्ण ऊस ऊसाला रास्त भाव, शेतकऱ्यांचा हक्क, कारखाना आमच्या बापाचा.
परतूर तालुक्यातील बागेश्वरी या साखर कारखान्याकडं जवळपास 284 रुपये थकीत आहेत आणि मागचे 233 रुपये थकीत आहेत FRPमधले, तरी देखील यांनी गाळप परवाना नसतानाही कारखाना चालू केलेला आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हजारो शेतकरी घेऊन या कारखान्यावर मोर्चा केलेला आहे. येत्या 8 दिवसामध्ये उर्वरित FRPची रक्कम जर शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळाली नाही तर आदरणीय राजू शेट्टी साहेब येऊन इथं चक्काजाम आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाहीत.
परतूर तालुक्यातील बागेश्वरी साखर कारखाना अर्थात श्रद्धा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याने मागील वर्षीचे 233 रुपये शेतकऱ्यांची FRP थकवलेली आहे. थकीत FRP असताना सुद्धा चालू हंगामात या कारखान्याला गाळप परवाना मिळतोच कसा, हा मोठा प्रश्न आहे. साखर आयुक्त कार्यालय सांगतं की या कारखान्यावर RRCची कारवाई झालेली आहे. RRCची कारवाई झालेली असताना मग गाळप हंगाम सुरू झाला कसा? येणाऱ्या 8 दिवसात मागील 233 रुपये थकीत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाही तर या कारखान्याचं धुराडा आम्ही पेटू देणार नाही. आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याच्या गेटवर भव्य आंदोलन होणार आहे.